नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मुंबई विमानतळावर कस्टमची मोठी कारवाई, 40 कोटीहून अधिक किमतीचे ड्रग्ज, सोने आणि परकीय चलन जप्त. मुंबई कस्टम झोन 3च्या विमानतळ आयुक्तालयाने 23 ते 29 डिसेंबर 2025 दरम्यान मुंबई विमानतळावर तस्करी विरोधी मोठी कारवाई केली आणि कोट्यवधी रुपयांचे अंमली पदार्थ आणि इतर वस्तू जप्त केल्या. प्रोफायलिंग आणि गुप्तचर माहितीच्या आधारे कस्टम अधिकाऱ्यांनी बँकेकडून येणाऱ्या प्रवाशांकडून आठ प्रकरणांमध्ये 39.986 किलोग्रॅम हायड्रोपोनिक वीड NDPS जप्त केले, ज्याची आंतरराष्ट्रीय बेकायदेशीर बाजारपेठेत किंमत अंदाजे 40 कोटीपेक्षा जास्त आहे. NDPS कायदा 1985 अंतर्गत या प्रकरणांमध्ये नऊ प्रवाशांना अटक करण्यात आली. एका प्रकरणात 24 कॅरेट सोने जप्त. या व्यतिरिक्त एका प्रकरणात 24 कॅरेट सोने, अंदाजे किंमत 29.72 लाख, 233 ग्रॅम जप्त करण्यात आले. दोन प्रवाशांकडून 58.54 लाख किमतीचे बंदी घातलेले ड्रग्ज जप्त करण्यात आले. इतर चार प्रकरणांमध्ये सहा प्रवाशांकडून 1.65 कोटीपेक्षा जास्त किमतीचे परकीय चलन जप्त करण्यात आलं. कस्टम विभागाने सर्व प्रकरणांचा अधिक तपास सुरू केला असून मिळालेल्या माहितीनुसार मुंबई पोलिसांनी यावर्षी 814 कोटीपेक्षा जास्त किमतीचे ड्रग्ज जप्त केलं. 2025मध्ये मुंबई पोलिसांनी त्यांच्या कारवाईदरम्यान एकूण 1386 लोकांना अटक केली. वर्षभरात मुंबई पोलिसांनी एकूण 1096 ड्रग्जशी संबंधित प्रकरणे नोंदवली. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलीस हाय अलर्टवर आहे आणि सर्व पार्ट्या आणि गर्दीच्या ठिकाणी लक्ष ठेवून आहे. विशेषतः अंमली पदार्थ तस्कर आणि अंमली पदार्थांशी संबंधित पार्ट्यांवर बारकाईने नजर ठेवली जाईल. 1 जानेवारी ते डिसेंबर 2025 अखेरपर्यंत मुंबई पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी कक्षाने मोठ्या प्रमाणात कारवाई करत अंमली पदार्थ विरुद्धचे आतापर्यंतचे सर्वात मोठे युद्ध सुरू केलं. यावर्षी मुंबई पोलिसांनी 7372 प्रकरणे नोंदवून 814.90 अब्ज किमतीचे ड्रग्ज जप्त केलं. मुंबई पोलीस झोन 3च्या पथकाने 850हून अधिक चोरीचे मोबाईल फोन तसेच 1.89 कोटी रुपयेपेक्षा जास्त किमतीचे सोने चांदीचे दागिने त्यांच्या मालकांना परत केले. पोलीस आयुक्त देवेन भारती, जॉईंट CP Satyanarayan Chaudhari, अतिरिक्त CP विक्रम देशमाने आणि DCP Krishnakant Upadhyay यांच्या नेतृत्वाखालील झोन 3च्या पोलिसांनी हरवलेल्या वस्तू परत मिळवण्यासाठी 3 महिने रात्रंदिवस काम केलं आणि आज त्या परत केल्या. रहिवाशांनी त्यांच्या मौल्यवान स्मृतिचिन्हांना परत मिळवल्याबद्दल आनंद व्यक्त केला आणि मुंबई पोलिसांचे आभार मानले. मुंबई पोलिसांनी त्यांना नवीन वर्षाची भेट दिली आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.